नमस्कार मैत्रिणींनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या मंगळवार 6 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की काकू रमाला म्हातारीबाईच्या वेशात मुकादमाच्या घरी घेऊन येते, परंतु रमा खूप घाबरते आणि म्हणते, येथे मला कोणी ओळखलं तर काय होईल. काकू तिला समजावून सांगते, तू ओळखण्यात नाही येते, घाबरू नको, जा आतमध्ये. तर रमा म्हणते, परंतु मी काही चुकीचं काम तर करत नाहीये ना, हे पैसे माझ्या त्यांना आवडतील का? काकू समजावून सांगते, तू तुझ्या मेहनतीचे पैसे घेणार आहे, दिवसभर इथे काम करणार आहे, मग त्यात काहीही चुकीचं नाहीये. रमा म्हणते, पण यांना नाही आवडणार. काकू म्हणते, ठीक आहे, नसेल आवडत तर आपण घरी जाऊया. परंतु रमा स्वतःच थांबते आणि म्हणते, पण आम्हाला पैशांची खूप गरज आहे, हे काम तर करावंच लागेल. काकू तिला समजावून सांगते, तू काही चुकीचं करत नाहीये, जे काही चुकीचं करताय या घरातील माणसं, त्यामुळे तू हिंमत ठेव आणि आतमध्ये जा. असं म्हणून ती रमाला आतमध्ये घेऊन येते. इकडे रेवा तयार होऊन येते. आयाजी तिचं खूप कौतुक करते. तेवढ्यात काकू आणि रमा तेथे येतात. आयाजी विचारते, ही म्हातारी बाई कोण आहे? काकू सांगते, आमच्याच चाळीत राहते, एक नंबर आहे तिच्या हातची चव, खूप छान स्वयंपाक बनवते. आयाजी म्हणते, पण ही तर खूपच म्हातारी आहे, हिला काही काम करता येईल का? रमाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, मग तू नाही का म्हातारी, तू नट्टापट्टा करून बसली म्हणून तुला सगळं जमतं का? आयाजीला खूप राग येतो आणि ती म्हणते, ही तर खूप उद्धट बाई आहे. काकू सांगते, आता कलाकार बाई आहे, थोडाफार माज तर असणारच ना, ती उद्धट आहेच. आयाजी आणि रमा यांच्यामध्ये चांगले टोमणे रंगतात. त्या दोघी एकमेकींना टोमणे देत असतात. तेव्हा रेवा आयाजीला म्हणते, तुम्ही का तिच्या तोंडी लागताय, तिला कुठे आपल्या घरी ठेवून घ्यायचंय, स्वयंपाक करेल आणि निघून जाईल. आयाजी तिला किचनमध्ये घेऊन जायला सांगते. रेवा रमाला म्हणते, चला किचनमध्ये. परंतु रमा ही जाणून बुजून तिच्या पायावर आपली काठी ठेवते. रेवाला खूप त्रास होतो. रमा म्हणते, चुकून झालं. रेवा रमाला किचनमध्ये घेऊन येते आणि म्हणते, नीट काम करायचं, मी तुझ्यावर सुपरविजन करणार, तुझ्याकडे माझं सगळं लक्ष असेल आणि पटापट काम करायचं. रमा ही सगळं काम सफाईदारपणे करू लागते, त्यामुळे रेवाला आश्चर्य वाटतं. इकडे अक्षय खूप टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात वॉचमॅन काका तेथे येतात आणि विचारतात की काय झालं. अक्षय म्हणतो, मला 15,000 रुपये कमवायचेत, कसे कमवावे तेच कळत नाहीये. वॉचमॅन काका म्हणतात, मी तुम्हाला 5,000 रुपयांची मदत करू शकतो, पण बाकीच्या पैशांची अरेंजमेंट नाही होणार. अक्षय म्हणतो, मला मदत नकोय, तुम्ही मला कोणतंही काम द्या, फक्त बेकायदेशीर काम नको, मी काम करायला तयार आहे. वॉचमॅन काका त्याला म्हणतात की रमा आज मुकादमांच्या घरी गेली आहे आणि तिला चांगले पैसे मिळणार आहेत. हे ऐकून अक्षयला धक्काच बसतो. इकडे रेवा ही रमाशी बोलत असते. रमा खूपच पटापट काम करते. रेवा म्हणते, तुमचं एवढं वय झालंय तरी तुम्ही खूपच फास्ट काम करतात. तेवढ्यात आईआजी तेथे येते आणि म्हणते, ते कुठे आपल्यासारखे वेगळी कामं करतात, नेहमी हेच काम करत असल्यामुळे त्यांना हे काम चांगलं जमतं, चल तू माझ्या मैत्रिणी आल्या आहेत.
आयाजी ही रेवाला बाहेर घेऊन येते आणि रेवाची ओळख करून देते, ही माझी नातसून रमा. हे ऐकून रमाला तर आनंद होतो, पण रेवा खूप चिडते आणि म्हणते, आयाजी मी रेवा आहे, रमा नाहीये. इकडे अक्षय हा वॉचमॅन काकांना विचारतो, रमा तिकडे का गेलीये, मी तिला आत्ताच्या आत्ता घेऊन येतो. तर वॉचमॅन काका सांगतात, त्यांच्या घरी स्वयंपाकाचं काम होतं आणि तुमच्या काकूने तिला खूप वेगळं सजवलंय, ती म्हाताऱ्याबाईच्या वेशात गेलीये, तिला कोण नाही ओळखणार, तुम्ही गेले तर तेथे आणखीन मोठा गोंधळ होईल. परंतु अक्षयला हे पटत नाही आणि तो तिकडे जायचा विचार करतो. इकडे रमा ही खूप खुश असते तर रेवा चिडलेली असते. आयाजीची मैत्रीण विचारते की ही रमा कोण होती, तेव्हा आयाजी सांगते, ती आमच्याकडे काम करणारी स्वयंपाकीन बाई होती आणि जी अक्षयची पहिली बायको होती तिला आम्ही पैसे दिले, ती पोटगी घेऊन निघून गेली. रमाला खूप राग येतो आणि ती जोरात भांडं खाली पाडते. इकडे अक्षय हा काकाला म्हणतो की मला जायचंय, मी तिकडे रमाला काम नाही करून देणार. परंतु काका त्याच्यासमोर हात जोडून म्हणतात, उगाच अजून अडचणी वाढून घेऊ नका. इकडे आरती ही किचनमध्ये येते तेव्हा रमाचा तिला धक्का लागतो. रमा तिला सॉरी आरती वहिनी असं म्हणते. आरती विचारते, तुला कसं माझं नाव माहीत? रमा सांगते, येथे सगळे बोलत होते ना, त्यामुळे माझ्या लक्षात आलं. तेवढ्यात जान्हवी सुद्धा तेथे येते आणि ती रमाने बनवलेला पदार्थ टेस्ट करते. तेव्हा तिला समजतं की हा तर रमाच्या हातचीच चव आहे आणि ती या म्हाताऱ्या बाईला रमा अशी हाक मारते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रमाला बोलवायला अक्षय सुद्धा म्हाताऱ्याच्याच वेशात येणार आणि चांगलाच गोंधळ घालणार, त्यामुळे आयाजी खूप चिडेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत मुरांबा या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.